Virar नवापुरातील रिसॉर्टवरती कारवाईला सुरुवात झालेली आहे. shivsena thane माजी जिल्हा प्रमुख raghunathmore यांच्या मुलाच्या मृत्यूनंतर ही कारवाई केली जाते. मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर सेवन सी रिसॉर्टवरती प्रशासनाचा हातोडा बघायला मिळतोय. रिसॉर्टवरती कारवाईच्या वेळेला पोलिसांचा तगडा बंदोबस्त सुद्धा बघायला मिळतोय. shivsena thane माजी जिल्हा प्रमुख raghunathmore यांचा मुलगा मिलिंद मोरे यांचं हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाल्यानंतर वसई virar मधील रिसॉर्टचा मुद्दा हा चांगलाच पेटलेला आहे. मुख्यमंत्री eknathshinde यांच्या आदेशानंतर सेवन सी या रिसॉर्टवरती प्रशासनाने कारवाईला सुरुवात केली आहे. या ठिकाणचा आढावा आमच्या प्रतिनिधींनी घेतलेला आहे, पाहूया.
Virar च्या अर्नाळा येथील सेव्हन हिल या रिसॉर्टवरती कारवाई सुरू झालेली आहे. सध्या मी घटनास्थळावरती आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी वसई virar महापालिकेकडून ही कारवाई सुरू करण्यात आलेली आहे. काल या ठिकाणी ठाण्याचे जे जिल्हा प्रमुख शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आहेत मिलिंद रघुनाथ मोरे यांच्या मुलाचा या ठिकाणी दुर्दैवी मृत्यू झाला होता आणि या प्रकार याची दखल घेत मुख्यमंत्री eknathshinde यांनी कारवाईचे आदेश दिलेले आहेत आणि या ठिकाणी आता कारवाईला सुरुवात झालेली आहे. महापालिकेच्या तीन जेसीबी या ठिकाणी कारवाईसाठी दाखल झालेल्या आहेत आणि या ठिकाणी पालिकेचे अतिरिक्त आयुक्त, उपायुक्त, सहाय्यक व पोलीस प्रशासन या ठिकाणी दाखल झालेले आहे. आपण पाहू शकता मोठ्या पोलीस बंदोबस्तात या ठिकाणी ही कारवाई सुरू आहे. मात्र या परिसरामध्ये virar, अर्नाळा, वसई या ठिकाणी अशा अनुकृत अवैध मोठ्या प्रमाणात रिसॉर्ट या ठिकाणी सुरू आहेत. मात्र या रिसॉर्टवरती सुद्धा कारवाई होईल का अशी मागणी येथील नागरिक करीत आहेत. विपुल पाटील, pudhari news, Virar.
विपुल पाटील आमचे प्रतिनिधी अधिकची माहिती देत आहेत. विपुल, काय नेमकी कारवाई आहे? Virar मधील नवापूरमध्ये रिसॉर्टवरती आता सुरुवात झालेली आहे कारवाईला.
नक्कीच आज सकाळ सकाळीपासून या कारवाईला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी महापालिकेचे अधिकारी असतील, प्रशासन असेल व या ठिकाणी जे स्थानिक पोलीस स्टेशन असेल या ठिकाणी संपूर्ण हे पोलीस अधिकारी या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि महापालिकेच्या तीन जेसीबी या ठिकाणी कारवाईसाठी दाखल झालेल्या आहेत. आणि या रिसॉर्टमध्ये shivsena ठाण्याचे माजी जिल्हा प्रमुख raghunathmore यांचा मुलगा मिलिंद मोरे यांचा हृदयविकारानं त्या ठिकाणी निधन झालं होतं. त्याच अनुषंगानं मुख्यमंत्री हे तातडीने कारवाईचे आदेश दिले होते.
निश्चित विपुल, त्यामुळे महत्त्वाची कारवाई म्हणावी लागेल. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.